विदर्भातील 3 जिल्ह्यांमध्ये आज शाळा कॉलेजना सुट्टी जाहीर करण्यात आली. नागपूर, चंद्रपूर आणि गडचिरोलीमध्ये आज शाळा कॉलेजना सुट्टी देण्यात आली. अतिवृष्टीच्या इशाऱ्यामुळे प्रशासनाकडून ही खबरदारी घेण्यात आली आहे. चंद्रपूरमध्ये शाळा कॉलेज, अंगणवाडी आज बंद ठेवण्याचे आदेश जिल्हाधिकाऱ्यांनी दिले, तर गडचिरोलीत अतिवृष्टीचा इशारा देण्यात आलेला आहे. महामार्ग, राज्य महामार्ग, जिल्हा मार्ग बंद असल्याची स्थिती बघता जिल्ह्यात सर्व शाळा महाविद्यालयांना सुट्टीची घोषणा करण्यात आली आहे.
चंद्रपूरमध्ये मुसळधार पावसामुळे पूरसदृश्य परिस्थिती उद्भवलेली आहे. चंद्रपूरमध्ये रेड अलर्ट असून शाळा आणि महाविद्यालय या ठिकाणची बंद आहेत. त्याचबरोबर इरई नदीकाठच्या गावांना या ठिकाणी धोका हा अद्यापही कायम आहे. चंद्रपूरमधली ही पावसाची अपडेट, मुसळधार पावसामुळे पूरसदृश्य परिस्थिती आपल्याला सध्या चंद्रपूर जिल्ह्यामध्ये बघायला मिळते.
विदर्भामध्ये मुसळधार पावसामुळे अनेक ठिकाणी पूरस्थिती निर्माण झालेली आहे. नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, भंडाऱ्यामधील शाळा आणि महाविद्यालयांना उद्या सुटी जाहीर करण्यात आलेली आहे. मुसळधार पावसाच्या पार्श्वभूमीवर प्रशासनाकडून सतर्कतेचा इशाराही देण्यात आला आहे.